नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर ऐनापुरींच्या इथं बघा किती जनावर आहेत. 1, 2, 3, आकसीजन सुंदर्या 1, 4, 3 मसरं आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीनं गोटा यांचा. जनावरांच्याबद्दल प्रेम आहे या लोकांना जास्तीत जास्त. पण तो बघा आमचा आकसीजन सुंदर्या आता यायला लागला आहे. तर आकसीजन सुंदर्या आत्ताच जाणार आहे बघा ममदापूरच्या मैदानला. तर आकसीजन सुंदर्या आता कशा पद्धतीनं आपल्या पळण्याची चुणूक दाखवतो आणि कसं आपल्या मालकाला जिंकून त्याचं पण आणि मालकांचं पण नाव रोशन करतो ते बघूया. आता आकसीजन सुंदर्या चढणार आहे बघा गाडीत, त्याला सांगावं लागत नाही. बघा स्टाईल बघा त्याची, आहा बघा कसा चढतो शाण्या माणसासारखं. अशा बैलासारखं माणसंसुद्धा चढत नाहीत गाडीत, हातपाय मोडून घेतात, धडकून डोकं फोडून घेतात. पण मुकं जनावर किती शाणा आहे बघा, किती व्यवस्थित गाडीमध्ये चढले. तर आता आपण जाऊया ममदापूर मैदानाला, ज्याचं नाव आहे आकसीजन सुंदर्या, आकसीजन सुंदर्या, सुंदर्या. तर आता आम्ही पोचलो आहे बघा ममदापूर या मैदानच्या ठिकाणी. त्या तिथं दिसतंय ते स्टेज आहे सगळं. आणि ह्यो बघा असा ह्यो सगळा इथं ममदापूरचा माळ आहे आणि भरपूर बैलगाड्यासुद्धा आल्यात. इकडे आईस्क्रीमवाली, सरबत, थंडगार पाणी ही सगळे आल्यात. भरपूर इथं गाड्या आल्यात बघा इथं. आणि आमचा सुंदर्या हमरा लागलाय, म्हणजे 100% नंबर मारणार सुंदर्या. सुंदर्या एकदा कवा एकदा जुपीन आणि कसे कवा एकदा त्याला हे करणं असं झालंय. सुंदर्या आज मारणार नंबर, कसा आहे खतऱ्या, आणि आज मारणार बघा नंबर आकसीजन सुंदर्या. तर मित्रांनो, अंबिका देवी ममदापूर निमित्त ममदापूर किताब पर्व 2 इथे ह्या मोठ्या शर्यतीचा बोर्ड सुद्धा लागलाय बघा. जनरल अ गट, जनरल ब गट, जनरल 1 घोडा गाडी बैल शर्यत आणि जे काही बक्षीस बक्षीस आहेत ते सगळे आले आहेत. तर प्रवेश फी 10,000 रुपये, प्रवेश फी 3100 रुपये.
कलरच्या पहिला तिथं गाडी तिथं ट्रॅक्टर लावून द्यायचा आहे. तिथं तुमच्या गाडीला सहकार्य करायचं आहे.
ह्या बोर्डवर सगळं लिहिलेलं आहे. आणि ह्या इथं कमिटी आहे बघा इथं, भरपूर कमिटीचे लोकसुद्धा आहेत.
हॅलो. आणि मैदानावरती जे आता इथं स्टेजच्या समोर राहणार.
तर इथं बघा सगळे कमिटीचे लोक आहेत आणि गाडी कशा पद्धतीने पळवायची आहे हे सर्व नियम सांगायला लागले बघा.
हॅलो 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 केलेलं नाही.
आणि ह्या इथं सगळे बघा शर्यतप्रेमी पोरं आल्यात, ठिक माणसं आल्यात बघा मित्रांनो. इथं भरपूर गाड्या आल्यात,
ज्या गाडी
भरपूर पब्लिक आले बघा इथं शर्यत्या बघण्यासाठी. तर ह्यो आहे बघा आमच्या ऑक्सिजन सुंदर्याचा जोडीदार तमदलगे भूत.
कोण व्हिडिओ कॉल आहे?
आणि ह्या दोघांची जोडी पळणार आहे बघा, ऑक्सिजन सुंदर्या आणि तमदलगे भूत. थोड्याच वेळात
तळंदगे भूत.
तळंदगे भूत, तळंदगे भूत.
कॅन्सल करा.
ह्यो आहे बघा आमच्या ऑक्सिजन सुंदर्याचा जोडीदार तळंदगे भूत. आता दोघं जणी चमत्कार दाखवणार आणि नंबर नक्कीच मारणार. तर बघा ही पब्लिक बघायला लागल्या शर्त्या बघण्यासाठी. आणि बघा ही पब्लिक कशी पळायला लागल्या. आता ह्या पब्लिकमध्ये दिसणं सगळं अवघड आहे आणि पब्लिक आता भरपूर पळायला लागले बघा. तर बघा ती बैल कसं पळायला लागल्यात बघा. लांब आहे एकदम तिकडं, आमच्यापासून लांब आहे. आणि घरात पळायला लागल्यात बघा ती बैल.
या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मान्यवर या ठिकाणी उपस्थित होता.
लोक मध्ये यायला लागल्यात.
जाधव साहेबांचे या ठिकाणी शुभ आगमन. मैदाने पैशासाठी नाही, हौशेसाठी या ठिकाणी संयोजन समितीने आणि ममदापूर या ठिकाणी शर्यती शौकीनांनी आयोजित केलेला आहे. आपण सहकार्य करा. पब्लिकला विनंती आहे, गाड्या येत आहेत. आपण काळा मातीतील आईला खराब करण्यासाठी धावत होते आणि किताबाचा मानक
तर बघा ह्यो बैल आला बघा मित्रांनो पहिला.
मैदानाला
गाडी ही बैल आली बघा.
चुरशीची लढत होते आणि देखणी बैल जोडी या ठिकाणी पत्तीच्या मार्गावर आलेल्या या ठिकाणी पंच कमिटीचे पंच 1, 2, 3 नंबर.
आनंद आनंद झालाय बैलगाडीच्या मालकाला. भरपूर असं पब्लिक आलंय बघा मित्रांनो.
अक्षय अक्षय ग्रामपंचायत सदस्य खडकला तसंच 1 नंबर.
आणि बघा तिकडे पब्लिक पब्लिक दिसतंय. तर इथं भरपूर असं पब्लिक जमलंय. बहुतेक अपघात झालाय आणि ॲम्ब्युलन्स सुद्धा आल्या बघा मित्रांनो इथं. तर भरपूर मोठी सुविधा सुद्धा आहे इथं. आणि हे बघा सगळं पब्लिक, दंगा चालू आहे जोरात. पब्लिक भरपूर आलेला आहे.
आडबडे किती
लोकांना बाहेर काढा.
संस्थातील गाड्या या ठिकाणी सुटणार.
बैलगाडीच्या मागे जे परगावचे आहेत त्यांना बाहेर काढा. त्यांना आत देऊ नका एंट्री.
थांबू नका.
टोटल 10 गाड्या आहेत, 10 गाड्या.
दोस्ता संस्थामध्ये 10 गाड्या होतात.
कमिटीची गाडी आहे, तुम्ही काठी घ्या हातात आणि कोणीही टू व्हीलर लावण्यास हायगी करायची नाही.
या ठिकाणी बाईक थांबवू नका.
तुषार पाटील, कुठलीही गाडी बाजूला जाऊ द्यायचं नाही, फक्त तुमच्याकडे जाऊ द्या.
हे बाहेर काढा ते ड्रायव्हरांनी, कुठलं ड्रायव्हर सोडून कुठला.
शाहरुख बागवान यांचा हुकमी असणारा, शाहरुख बागवान यांचा हुकमी हक्क असणारा, वाऱ्याची शान असणारा, बादल देखील नवीन खरेदी करणारा या ठिकाणी बैल धावतो. बादल बैलाला तोडते त्या ठिकाणी लागले.
हे आली बघा मित्रांनो बैलगाडी.
दुसरा चौथा गटाच्या मानाची गदा आपल्या खात्यावरती कोण गेला?
पब्लिकमध्ये काय दिसताना झालंय बघा, तुम्हाला थोडक्यात दिसते का? ही बघा बैलगाडी पळायला लागल्या, हवा ती पळायला लागल्या बघा.
चुरशीची लढत होत्या. वेग पाहिजे तर वेग पाहिजे आणि वेग पाहिजे असेल तर रक्तातच बैलगाडी शर्यतीची आस असली पाहिजे. अशी देखणी बैल येते मालकाचा मानकरी ठरलेला. जिंकलाच रे माझ्या भावा.
हो,
शान असणारा आणि संबंध केसरीचा गदा घेणारा मानकरी शाहरुख दादा बागवान प्रथम क्रमांक. आणि आज या ठिकाणी वेळानंतर पदार्पण होणारा बैला.
तोडून बैल पळायला लागल्या बघा मित्रांनो. हो बघा बैल ऐकना झाला मित्रांनो. बघा कसं पिसाळल्यासारखं झालाय घोडागाडी. शर्ती करायच्या आधीच, शर्ती सुटायच्या आधीच
अरे कमिटीची चूक आहे, कशाला पाटील आडी, काकासो पाटील आडी.
बैल बघा मित्रांनो ऐकनाच झालाय अजिबात.
अरे काय गाडी घेणार आहे मी?
मग तर कमिटीच्या पोरांना विनंती आहे, जरा जागा करून द्यायची त्यांनी.
काकासो पाटील,
बघत काय कचऱ्याच्या कमिटीच्या.
रुपेश लोखंडे. अरे दोघं दोघं पुढच्या गाडी चेक करा की.
प्रवीण शिरगावे पुढे जाऊन चेक करा की एकाच गाडीला 10,000 काय लागला सा.
आता थोड्याच वेळात ही पण शर्त्या सुटतील बघा. पब्लिक भरपूर झालंय त्यामुळं
प्रशांत गावडे कवटेकर. अरे तुमची 6 नंबरला गाडी आहे, मगाशी का सोपा गाडा.
बघा मित्रांनो पळायला लागल्या बघा बैल कशी एकदम
आणि घोडाबैलसाठी या ठिकाणी सर्वांचं डोळ्याचं पारणं फिटलं.
भरपूर पब्लिक पळायला लागले मित्रांनो. इकडनं तिकडं आणि तिकडनं इकडं पब्लिक पळायला लागलंय बघा.
वारसा जतन करणारं मैदान, कर्नाटक राज्यातील राष्ट्र मैदान ममदापूर केसरीसाठी मैदान या ठिकाणी परतीच्या मार्गावर येतो.
आता थोड्याच वेळात घोडा आणि बैलगाडी यांची शर्यत येईल. तर अशा तऱ्हेनं दम धरा, श्वास रोखून धरा. आली बघा बैलगाडी, पब्लिक सगळं माग पुढे यायला लागले.
चला जनरल घोडाबाई श्वास रोखून धरा, धुळा या ठिकाणी उडतोय. असं सुंदर असा पेरा असणारी शर्यत येत्या.
आला येतोय बघूया आता बैल.
चला जाऊ गाड्या पाठीमागे. 1 2 3 नंबर आपण घ्यायचे पंच कमिटीला.
एक नंबर आलाय बघा.
6 नंबर घ्यायचे. 1 2 3 4 5 आणि 6. 6 नंबर मधून गाड्या या ठिकाणी नोंद करून घ्यायचे.
आणि आमच्या सुंदरी आलाय बघा 2 नंबर. सुंदरी आलाय बघा 2 नंबर. सुंदरी 2 नंबर तळंदी उद्या.
चला
ए भूत आला ना, 2 नंबर आला ना.
होय होय, भूत आलाय.
ए 2 नंबर सुंदरी आणि भूत 2 नंबर आलाय बघा मित्रांनो. बैलानं नाव कमवलंय. सुंदरी जिंदाबाद. सुंदरी आणि भूत बघा, एक नंबर जोडी बघा मित्रांनो. 2 नंबर आले इथं.
आवाज वाढवा त्या माईकचा. हॅलो, माईकचा आवाज वाढवा.
नांदणी नांदणी सुंदरी जिंदाबाद.
हॅलो हॅलो,
तरी कमिटीवाली माणसं आहेत बघा सगळं, म्हणजे ह्यांचं पण या जत्रेच्या बैलांच्या शर्यतीसाठी भरपूर योगदान आहे. भरपूर कष्ट करायला लागल्यात कमिटीची सगळी माणसं योग्य पद्धतीनं आणि इमाने इतबारे बैला शर्त्या व्हायला पाहिजेत. भरपूर मेहनत आहे यांची सुद्धा. बघा मित्रांनो, दुसरा नंबर मारलाय आणि भरपूर आनंद झालाय बघा असं. तर मित्रांनो, माझं मन म्हणत होतं आमचा सुंदर्या जिंकणार आणि सुंदर्यानं नंबर मारला आणि नाव कमवलंय बघा ममदापूरच्या मैदानात सुंदर्या आणि भूत. आणि तर बघा मित्रांनो, भूत्याला आणि सुंदर्याला हार घालायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असू दे, तर विजयाला महत्व भरपूर दिलं जातंय. विजयालाच लोक सॅल्यूट करतात. आणि बघा सुंदर्या आणि ह्यो भूत बघा, ह्यो नाद खोळात गणपतीपुळा. जरा पाणीच पाजायला ना, पाणी पाजायला लागल्यात, तापल्या लागल्यात. आणि आज सुंदर्यानं बघा नाव कमवलं. जल्लोष तो विजयाचा जल्लोष वेगळाच असतोय मित्रांनो आणि आनंद सुद्धा विजयाचा वेगळाच असतोय. इथं जेवढी ह्या सुंदर्याबरोबर जेवढी सगळी माणसं आल्यात, खरोखर त्यांच्या मनात इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की काय विचारू नका. हे हसतंय मुख्य जनावरावरचं प्रेम, माया आणि नाद खुळा सुंदर्या आणि भूत. कुठं काय कसं झालं हे?
4 वरनं उतरतीला एकला पडला.
4ला होता आणि तिथनं परत उतरतेला 1ला आला. तर मित्रांनो बघा, ह्यो बैल आज नाही उद्या नक्कीच नाव आता कमवलाय सोडा, पण परत अजून भरपूर नाव कमवणार. ऑक्सिजन सुंदर्या कसा आहे खतऱ्या, खतऱ्याच्या मैदान मारलंय त्या पट्ट्यासनी पुढे घ्यायचं तुम्ही नाही, कारण पळणारी ती दोन वाघ आहेत. ह्या वाघांनी मैदान मारलंय आणि खरं श्रेय या त्या दोन्ही वाघांचं आहे. कसं आहे खतऱ्या, ऑक्सिजन सुंदर्या आणि भूत मारलाय की नाही मैदान. नाद नाही करायचा, नाद खुळा आणि गणपती पुळा. कसं आहे खतऱ्या, ऑक्सिजन सुंदर्या आणि भूत मारलाय की नाही मैदान. नाद नाही करायचा, नाद खुळा आणि गणपती पुळा. बघा मित्रांनो, ऑक्सिजन सुंदर्या आणि भूतनं दुसरा नंबर मारलाय. तर पब्लिक भरपूर होतं, थोडा व्हिडिओ व्यवस्थित झाला नाही तरी पण मित्रांनो समजावून घ्या, कारण एवढ्या पब्लिकमध्ये एवढ्या गर्दीत व्हिडिओ करायचं लई रिस्की काम असतंय. तर आता माझा यो व्हिडिओ ब्लॉग मी आता इथंच थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.